आणि आता एक बातमी मुंबईतून मुंबईच्या हाजीकडे जाणाऱ्या पादचाऱ्यांचा मधला प्रवास गारेगार होणार आहे या भागात असलेल्या दोन मध्ये एसी लावण्याचा प्रस्ताव महापालिकेच्या विचाराधीन आहे हा प्रकल्प किती व्यवहार्य असणार आहे याचा रिपोर्ट तयार केला जाणार आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी मुंबईतील हाजी अलीच्या दर्शनाकरिता पायी चालत येणाऱ्या भाविकांचा आता पायी जो प्रवास असणार आहे हा गारेगार होणार आहे कारण सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे हे जे सब्वे आहेत जे मुंबईच्या हिरापन्ना कॉम्प्लेक्सकडनं आणि दुसरा लाला लजपतराय कॉलेजकडनं पायी चालण्यासाठी हा सब्वे कर तयार करण्यात आलेला आहे या सब्वेमध्ये ए सी बसवण्याचा विचार आता स्थानिक प्रशासनाकडे प्रस्तावित आहेत आणि या संदर्भातलं जे प्रपोजल आहे नेमकं याला किती खर्च येऊ शकतो याबाबतचा विचार आता महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि याचा एक प्रस्ताव हा महानगरपालिकेपुढे ठेवण्यात आलेला आहे या ठिकाणचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी देखील जी माहिती दिली आहे या माहितीनुसार हे लांबलचक असे सव्य आहेत आणि या सबवेमधनं दररोज लाखो भाविक जवळच असलेल्या हाजी अली मंदिर परिसरामध्ये येत असतात हाजी अली दर्गा परिसरमध्ये येत असतात आणि त्यांच्यासाठी हा जो प्रवास आहे हा काहीसा गरमीतनं प्रवास करावा लागतो मात्र आता यातनं दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते कारण दोन जे ट या ठिकाणचे सब्वे आहेत हे सब्वे कोस्टल रोड प्रकल्पाअंतर्गत देखील याचं डेव्हलपमेंट व्हावं याचा विकास व्हावा आणि हे प्रकल्प गारेगार प्रवासी या दोन्ही सभेच्या माध्यमातून व्हावा यासाठी या दोन्ही सभेमध्ये ए सी बसवण्याचा विचार आता प्रस्तावित आहे आणि लवकरच यावरती तोडगा काढला जाईल नेमकं या ठिकाणी ज्या ज्या तांत्रिक बाजू आहे ए सी लावण्यासंदर्भात या ठिकाणची कुलिंग कुलिंग यंत्रणा लावण्यासंदर्भातल्या यासोबतच याला किती खर्च येईल याचा देखभाल खर्च किती होईल या सगळ्याबाबतचा प्रस्ताव आता महानगरपालिकेकडे पाठवण्यात आलेला आहे आणि यावरती एक अंतिम निर्णय घेऊन लवकरच या प्रकल्पाच्या कामाला सुरुवात होईल आणि कोस्टल रोड प्रकल्पाअंतर्गतच दोन्ही जे सभवे आहे या सभ्येमध्ये ए सी लावली जातील असं अशी माहिती स्थानिक महानगरपालिका प्रशासन त्यासोबतच मुंबई उपनगराचे पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून दिली जाते आहे कॅमेरापर्सन प्रदीप जाधवसह अक्षय कुडकेलवार एन डी टी व्ही मराठी मुंबई